जे विचार करून ठेवलं ना ते कधीच होत नाही. काय झालं मी पुढे सांगते तुम्हाला. तर आज सकाळ सकाळी छान वातावरण होतं, मस्त सडा रांगोळी वगैरे झालते. मायलेकी एकीकडे बांधलेले आहे, बैल एकीकडे बांधलेले, पाहू शकता मस्त वातावरण आहे. आज बाप्पा येणार आहे, तर बाप्पासाठी छो छान जोरदार आगमन आहे. सगळीकडे ताशा ढोल वाजत आहे. आमच्या गावात पण वेगवेगळे मंडळ आहे, मंडळाचे पण गणपती वाजत आहे. तर पण गणपतीचे आगमन होईपर्यंत काय काय होईल तुम्हाला नक्कीच शेअर करीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आज आम्हाला छान जोरदार स्वागत करायचं होतं, पण पाऊस आला आणि सगळं इचकून गेलं, सगळं पाणी पाणी झालं सगळीकडे. साधं सिंपल मग गणूने बाप्पा घेतले, आत्यानं छान आरती वगैरे केली, छान थोडंसं डेकोरेट केलं आम्ही घरामध्ये. छोटासा गणपती बाप्पा मांडले, मंडळामध्येच मांडलेलेच असतात पण घरी पण मांडलेले आहे. तर हे पहा छान आमची पूजा झाली आणि आमचे बाप्पा तुम्हाला कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आम्हाला छान रांगोळी वगैरे काढायच्या होत्या, पण त्या काही पावसाने काढून नाही दिला.